हे doctor Babasaheb Ambedkar memorial society Bhim जन्मभूमीची प्रबंधक कमिटी आज या RSSच्या या हाफचड्डीवाल्या लोकांना, या ब्राह्मणवादी लोकांना, या मनुवादी लोकांना इथे बोलवत आहे. सर्वात प्रथम या लोकांचा विरोध केला पाहिजे. आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणेल की ही सुद्धा कमिटी आज RSSची दलाल होऊन बसलेली आहे. तुम्ही म्हणत असाल, तुम्हाला खोटं वाटत असेल, इथला जो सचिव आहे तो काही वेळा आधी म्हणत होता इथे भिक्षूंचं काय काम, आम्ही कुठे भिक्षूंना बोलवलं आहे काय? त्याला मी सांगू इच्छितो, त्याला जर मात चालला असेल तर आम्ही सांगू इच्छितो, ही काय भूमी तुझ्या काय बापाची नाही आहे, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकराची भूमी आहे आणि इथे आम्ही येऊ. तुम्ही सचिव झाले म्हणून तुम्ही काही बोलाल असं नाही. तुम्हाला या स्टेजवर भिक्षू लोकांना स्थान देण्याची जागा नाही, पण या RSSच्या या ब्राह्मणवादी या मनुवादी लोकांना जागा देण्याचं तुम्हाला इथे जागा आहे, पण भिक्षू लोकांना जागा देण्याचं तुम्हाला अजिबात भान नाही आहे आणि तुमच्याकडे जागा नाही आहे. आपण कुठे चाललो आहोत? या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा, या आपल्या समाजाला लागलेली हे कीड आहे आणि ह्या RSSचे लोक इथे सुद्धा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यात शिरकाव केलेला आहे. आणि ही doctor Babasaheb Ambedkar memorial society Bhim Janmabhoomi ही सुद्धा त्याच पद्धतीने काम करत आहे मित्र, त्याच पद्धतीने त्यांच्या इशाऱ्यावरच काम करत आहे. या समितीचे चार गुट आहेत, मागे तर तलवारी निघाल्या, कशासाठी हे चाललंय? म्हणून जिथे जिथे RSSचे लोक, जिथे जिथे ब्राह्मणवादी लोक जिथे जिथे शिरतील तिथे तिथे कुटुंब संस्था आणि आपापसातले लोक हे तणावात येऊन तुटातूट होतील. म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे. म्हणून माझ्या संपूर्ण आंबेडकरी चळवळीच्या लोकांना विनंती आहे की आपण या महूच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल सोसायटी यांना जाब विचारला पाहिजे का तुम्ही RSSचे लोक, या ब्राह्मणवादी व्यवस्थेचे लोक तुम्ही का बोलवता, काय गरज आहे? आणि आपण याचा जाब विचारला पाहिजे. का थोड्याशा गोष्टीसाठी, गोडासाठी उष्ट तुम्ही चाटायला चालले? म्हणून खबरदारी घेतली पाहिजे मित्र हो. म्हणून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मेमोरियल सोसायटीचा आणि इथला प्रबंधन कमिटीचा मी विरोध करतो, निषेध करतो. आणि उद्या जे हे मुख्यमंत्री येणार आहेत त्यासुद्धा मोदी सरकारचा मी विरोध करतो, निषेध करतो. हे हातचड्डीवाले, हे ब्राह्मणवादी लोक या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अजिबात स्टेजवर नाही चढलेच नाही पाहिजे. आम्ही विरोध करणार आहोत याचा. आणि तरी सुद्धा आज हे जाणीवपूर्वक होत आहे मित्र हो. म्हणून ही भीम जन्मभूमी सुद्धा धोक्यात आहे. हेच लोक आहेत मनुवादी लोक या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा विरोध करणारे. आणि तुम्ही हे लोक, हे आपलेच लोक एवढी लाचारी पत्करली. या बाबासाहेबाच्या लेकरांनो आता तरी जागा व्हा, अन्यथा पडती वाट सुधारणार नाही. आता तरी सावधान व्हा. म्हणून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मेमोरियल सोसायटीला आम्ही ताकीद देतो, सूचित करतो की तुमचे जर असे नाटकं असतील तर येणाऱ्या काळात तुमच्या विरोधात आम्ही सुद्धा आंदोलन उभा करू. तुमच्या काय बापाची प्रॉपर्टी नाहीत की ते तुमच्या मताने चालेल. हे आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक लेकराची ही प्रॉपर्टी आहे. म्हणून आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पर्वावर मी सर्वांना शुभेच्छा देतो मित्र हो. परंतु या प्रतिक्रांतीवादी लोकांचा, या मनुवादी लोकांचा मी निषेधही करतो. या मोदी सरकारचा मी मुर्दाबाद म्हणून निषेध करतो, या मध्य प्रदेश सरकारचा मी मुर्दाबाद म्हणून निषेध करतो आणि या मेमोरियल सोसायटीचा मी निषेध करतो. म्हणून आपण सर्वांनी यांना जाब विचारला पाहिजे. आपण सर्वांना मनपूर्वक क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.